नवीन खेळ खेळूया. मी तुम्हाला प्लीज म्हणून एखादी कृती करायला सांगणार आहे. जेव्हा मी प्लीज म्हणेल तेव्हाच तुम्ही ती कृती करायची आहे आणि प्लीज न म्हणता मी जर सांगितली एखादी कृती तर ती करायची नाही.
आहे. नाही.
लक्षपूर्वक ऐकायचे सगळ्यांनी. Please sit down. Stand up. Out. Please stand up. Please hop on one leg. Stop. Please stop. Very good. Turn around. Please turn around. Stop. Please stop. Please hop on two leg.